तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, 18 सप्टेंबरला होणारे भव्य दिव्य असे चिंचाळी केसरीच मैदान आणि याच मैदानातील मात्र मी तुम्हाला मित्रांनो टॉपचे 3 ते 4 फिक्स पॅरे सांगणार आहे. तर त्यापैकी मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि त्यानंतर कारुंड एक्सप्रेस चिक्याडॉन आणि तसेच मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा यांचे पॅरे मित्रांनो मात्र मी तुम्हाला फिक्स सांगणार आहे. तर व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट भेटत राहतील. तर सर्वात प्रथम मित्रांनो आपल्याला वेगाचा शेवट सर्जाचा जो मागच्या मैदानात पॅरा फिक्स झालता, जे जोगवडीत 14 तारखेला मैदान होत, परंतु ते मैदान कॅन्सल झालंय, त्या करणं आपल्याला त्या मैदानातला पायरा बघायला मिळणार आहे. म्हणजेच काय, भुंगा आणि वेगाचा शेवट सर्जा हीच टॉपची जोडी आपल्याला मित्रांनो या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर बकासूरचा पायरा कोण, तर मित्रांनो बकासूरचा पायरा देखील फिक्सच आहे. उर्मिला ताईंच मैदान आणि त्यांचाच नंदी म्हणजे राजा आणि बकासूर ही एक टॉपची जोडी मित्रांनो आपल्याला 100% या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर राहिला तो कारुंड एक्सप्रेस चिक्क्याचा पायरा कोणासोबत, तर मित्रांनो चिक्क्याच निवेदन देखील
टॉपच झाला आहे. जे जोगावडीच मैदान होतं त्या मैदानात पॅरा फिक्स झालता, तोच पॅरा म्हणजे कारुंड एक्सप्रेस चिक्क्या आणि अमित शेठ भाडे यांचा चिमण्या. तर मित्रांनो हे 3 टॉपचे पॅरे फिक्स झाले आहेत. बकासूर, राजा, भुंगा आणि वेगाचा शेवटचा सर्जा आणि चिक्क्या आणि चिमण्या हे 3 टॉपचे जोडे आपल्याला मित्रांनो या मैदानात पळताना दिसणार आहेत. तर कशी वाटली आपली अपडेट? आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.